दुसरी <गस्थी> भाषा आल्या तर आज काय वाटतं नेमकं एकनाथ शिंदे नेमकं काय मार्गदर्शन करतील आगामी पालिका निवडणुकीला घेऊन हे बघा स्थानिक स्वराज्य संस्था त्याच्या येणाऱ्या निवडणुका त्याच्याविषयी रणनीती आणि संघटनात्मक बांधणी या संदर्भात आजच्या मेळाव्याचं प्रमुख आकर्षण असणार आहे आणि त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची एक छोटी मुलाखत सुद्धा आजच्या मेळाव्यामध्ये होणार सतत टीका करताना पाहायला मिळत आज पुन्हा एकदा संजय राऊत रोज भुंकण्या भुंकण्याचं काम करत आहेत आणि नित्य नियमाने सामन्याचा सा पगार घेतात त्यामुळे चाकरी त्यांना करावी लागते त्यामुळे ते नोकरी आहेत आणि त्यांना सांगितल्याप्रमाणे रोज आपलं भुंकण्याचं काम करत आहेत त्याकडे लक्ष देण्याची गरज नाही आगामी काळात महापालिकेच्या निवडणुका पार पडणार आहेत ठाकरे गटाकडून आदित्य ठाकरे यांच्या चेहऱ्यावर या निवडणुका लढवण्याचा प्रयत्न असणार ना आहे आता त्यांच्याकडे चेहराच उरला नाही कुठला कोण नेता उरला नाही कोण आमदार उरला नाही कोण खासदार उरला नाही कोण नगरसेवक उरला नाही त्यामुळे त्या वाचून त्यांना पर्याय नाहीये त्यामुळे कदाचित त्यांच्या चेहऱ्यावरती निवडणुका लढतील पक्षात सतत सतत नगरसेवकांचे चेवगां चेवगां पक्षप्रवेश सुरू आहेत विनायक राऊत माझी खासदार जे आहेत ते म्हणतात की आमिष दाखवलं जाते आणि महापालिकेत एक शिक्षक अधिकारी आहे जो दलालीचं काम करतो या सगळ्यांचा हे बघा विनायक राऊत असू द्या संजय राऊत असू द्या यांनी आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे की लोक सोडून का चाललेले आहेत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार या लोकांनी सोडलेला आहे काँग्रेसच्या वळसडीला जाऊन बसलेले आहेत इतके दिवस रडून रडून शिवसैनिक थांबले होते शेवटी शिवसैनिक एकनाथ शिंदेसाहेब यांचं नेतृत्व मानतायत आणि त्यामुळे लोक त्यांच्या पाठीमागं जात आहेत आत्मपरीक्षण करावं विनायक रावतांनी आपल्यावरती ही वेळ का आली आज शिव्या देण्याची वेळ आली त्यांच्यावर म्हणजे एवढे भ्रमिष्ट झालेले ही मंडळी त्यामुळे त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं मातोश्री समोरचा शिंदेचा शिंदेचा एक बॅनर जो आहे तो ठाकरेंच्या शिवसैनिकांनी वाढलेला आहे हे बघा त्यांच्यात हिंमत असेल समोर येऊन लढावं शिवसैनिकांना जे बिचारे जे कोणी मी ऐकलं कोण झोरे बिरे आहे कालपर्यंत आमच्याकडे येण्याकरता प्रयत्न करत होता काही गोष्टी मला बाहेर काढाव्या लागतील कदाचित त्यांना कळलं असेल म्हणून स्वतःची निष्ठा दाखवण्यासाठी हा प्रकार केला असेल हिम्मत अल तो या सर्व गोष्टी गोष्ठी सर हिंदी में जाना चाहेंगे आज वर्धापन दिवस है स्थापना दिवस है शिवसेना का दोनों शिवसेना अपना अपना स्थापना दिवस मना रही है किस तरीके से देखो वर्धापन दिन तो हमारा है क्योंकि हमारी शिवसेना एक साठ साल पहले उसको जन्म दिया था हिन्दू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाला साहेब ठाकरे जी ने और वही शिवसेना का वर्धापन दिन है उनको तो दो साल हुआ है अक्टूबर दो साल पहले उनका गुट को मान्यता मिली है उनका वर्दापन दिन ये हो ही नहीं सकता ये हमारा वर्धापन दिन है देखो हमारे शिव सैनिक तत्पर है शिंदे साहब जी के नेतृत्व में पूरे महाराष्ट्र में स्थानीय स्वराज्य संस्था का जो चुनाव है वो लड़ने के लिए हम तैयार है विधानसभा में हम लोगों ने 80 सीट लड़े थे वहां हम लोगों ने लोगों के सामने गए 60 सीट 60 सीट हम लोगों ने जीते हर उनका मालूम है अपने 100 सीट लड़ाए 20 सीट भी मुश्किल से चुन के आए इसीलिए शिवसेना एक शिंदे साहब के नेतृत्व में है वही असली शिवसेना है उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे आज राज ठाकरे को लेकर बड़ा बयान कर सकते अगर उन्होंने हाथ बढ़ाया तो फिर उसका फायदा देखो उसका है। मुझे इस बात का आश्चर्य लगता है कि आज उनकी परिस्थिति क्या हो गई जिस राज ठाकरे जी को उन्होंने जो चावल में जो खड़ा रहता है उसी तरह से निकाल के बाहर फेंक डाला था उनको शिवसेना छोड़ने के लिए मजबूर किया जिस राज ठाकरे जी ने मेहनत करके महाराष्ट्र में शिवसेना बढ़ाई थी उनको छोड़ने को लगाया और अभी आप प्यार जता रहे हैं इसका रीजन क्या है उद्धव जी की परिस्थिति कमजोर हुई हो है ये इससे साबित हो रहा है.